उच्च न्यायालयाच्या निर्देशामुळे महाराष्ट्राच्या संरक्षित वनामध्ये मोबाईल फोन आणि स्मार्टफोन नेण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र त्यामुळे कसा एक भयंकर प्रकार घडू शकतो याचं एक उदाहरण आता समोर आलेलं आहे. मंगळवारी 20 मे तारखेला पेंचमध्ये एक मोठी दुर्घटना घडता घडता वाचली सुदैवानं असं म्हणता येईल. त्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी दोन आपल्या पर्यटक आपल्यासोबत आहेत, किशोर खेरडे आणि जावेद अहमद. किशोर खेरडे, काय घडलं? किती वाजता तुमची जीप, जी सफारीची जीप होती ती बंद पडली? का बंद पडली? काय घडलं?
आम्ही 3 वाजता चोर बाहुलीच्या गेटमधून आतमध्ये गेलो. जेव्हा आम्ही डीपमध्ये 5:30 वाजता कोर झोन 98मध्ये तिथे आमची गाडी बंद पडली. ते ड्रायव्हर सांगत होता एक गाडी पेट्रोल मुळीच नव्हतं आणि ते गाडी पेट्रोल संपल्यामुळे आम्हाला भीती निर्माण झाली आणि तिथे आम्ही अटकलो. आणि आम्हाला
किती लोक होते तुम्ही? तुमच्यासोबत किती लोक होते आणि आजूबाजूचं काय होतं?
माझ्यासोबत मिसेस होती आणि अमितभाई हे माझे सोबतच होते. आणि ते कोर झोन होता, घास वाढलेलं होतं, अरण्य एकदम खतरनाक होतं आणि असंख्य भीती वाटत होती. मी हे सांगू इच्छितो की तिथे नंतर आम्ही ते आम्हाला गार्ड म्हणाला की आता थोड्या वेळानेच पेट्रोल येणार बा. आम्ही थांबलो, आमचा जीव धोक्यात होता भयंकर. तिथे आम्हाला आतोनात मनापासून इतकी भीती वाटत होती, कारण की माझी मिसेस पण होती सोबत, तिलाही प्रॉब्लेम होता. आणि तिला हाय BP आणि शुगर असल्यामुळे तिला चक्कर येत होता.
तिला काय प्रॉब्लेम?
तिला मी वारंवार समजवत होतो की तू पाणी आणि बिस्किट देऊन मी तिला रिलॅक्स करत होतो.
तुम्ही स्वतः कशी समजूत घालत होता तिथे?
तिथे मी तिला समजवत होतो की आता सर्वे येणारच आहे, बाकीचे लोक गार्ड वगैरे येणार आहे, रेंजर वगैरे येणार आहे, तर तू शांत राहा, आता थोड्याच 15-20 मिनिटात येतात. पण 15-20 मिनटं करता करता 7 वाजले, 8 वाजले, रात्री 9:30, 9 वाजून 35 मिनिटांनी हे लोक आले.
रात्र झाली.
आणि त्या दरम्यान मग आम्ही त्यांच्यासोबत बाहेर निघालो.
नाही, तोपर्यंत तुम्ही कसं स्वतःला वाचवण्यासाठी काय काही केलं? तुम्ही आवाज वगैरे दिला?
आम्ही त्या दरम्यान मी ते गार्ड आणि तो ड्रायव्हर होता, आम्ही त्यांना आवाज देत होतो. तोंडाच्याद्वारे ते सिटी वाजवत होते आणि जेणेकरून दुसऱ्याला कळेल आणि ते येईल बा.
सामान्यतः अशा वेळेला एखादी दुसरी जिप्सी सफारी जर समोरून गेली किंवा जवळून गेली आणि त्यांच्या लक्षात आलं तर अशा वेळी पर्यटकांना वाचवलं जातं. पण त्या 4 तासामध्ये कोणतीही दुसरी जिप्सी आली नाही आणि कोर एरियामध्ये पेंचच्या त्या घनदाट निबिड अरण्यामध्ये गार्ड, वाहन चालक आणि 3 पर्यटक हे 5 जण तिथे असहाय्य अवस्थेत होते. जावेद अहमद, हमें बताइए कि वो 4 घंटे में कौन सी खामियां दिखी आपको वन विभाग?
सर, इसमें बहुत खामियां दिखी, जिसकी वजह से हम वहाँ पे 4 घंटे फंसे रहे।
और हमारे को वहाँ पे 4 घंटे में ये महसूस हुआ कि सरकार की तरफ से इनको वॉकी टॉकी दिया जाए, सर्च लाइट दिया जाए और जो वैन हमारे को ढूंढने के लिए आई थी सुमो, उसमें माइक की व्यवस्था होना चाहिए ताकि वो कहीं से भी आवाज़ लगाए तो हमारे को लाउड स्पीकर से हमारे को आवाज़ लगे तो हमारा सुनना चाहिए। हम कब तक अपने मुंह से चिल्लाते रहेंगे, सीटी बजाएंगे और वो चिल्लाएंगे? इतने बड़े जंगल में कोई किसी की आवाज़ सुनता नहीं, भले आवाज़ जाती है लेकिन एरिया बहुत बड़ा है, वो कवर होता नहीं। तो सर्च लाइट चाहिए, वॉकी टॉकी चाहिए, मोबाइल ठीक है, एक टूरिस्ट के प्रोटेक्शन के लिए बंद कराया गया, चलो हम उसको मानते हैं, लेकिन एटलीस्ट छोटे छोटे रेस्टोरेंट में देखिए आप, कोई भी शादी ब्याह के इवेंट्स में देखिए, वॉकी टॉकी यूज़ होता है।
और सर्च लाईट चाहिए गार्ड के.
अब ये 85 किलोमीटर एरिया में अब यहाँ तो बिल्कुल ज़रूरी है वॉकी टॉकी, यहाँ तो होना ही चाहिए। और उसके बाद फिर और भी जैसे सर्च लाइट है, वॉकी टॉकी है और
मला सांगा किशोरजी की ती जी गाडी होती त्याच्यात पेट्रोल नाही आहे हे त्या वाहन चालकाला माहीत नव्हतं का?
त्या वाहन चालकाला माहीत होतं पण त्यांनी सांगितलं नाही आणि तो इतक्या स्पीडली चालवत होता की लगेच आपण कुठेतरी बाहेर पोचूया, पण त्यांनी काही दुर्लक्ष केलं त्या गोष्टीला. आणि दुसरी गोष्ट, माझी मिसेस इतकी आता आली नाही कारण की ती लो बीपी आणि एकदम हे झालं आहे की मी आता थोड्या वेळाने तिला कदाचित हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. इतकं भयंकर सिच्युएशन तिथे होतं. आणि मला हेच म्हणणं आहे आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की याच्यावर काहीतरी तुम्ही तोडगा काढावा जेणेकरून भविष्यात अशी घटना घडू नये, किंवा ॲटलिस्ट वॉकी द्यावे किंवा GPSमध्ये त्याची व्यवस्था करावी, अशी काही व्यवस्था करावी जेणेकरून असा घटना घडू नये.
तर पर्यटकांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की तिथे GPSची व्यवस्था झाली पाहिजे. वाहन आधी निघताना पेट्रोल आहे की नाही, मध्येच बंद पडण्याची शक्यता तर नाही, नादुरुस्त होणार नाही, ही सगळी काळजी घेतली पाहिजे. आणि जो गार्ड आहे, जो वाहन चालक आहे, त्याच्याकडे सर्च लाईट असलं पाहिजे. या सगळ्या व्यवस्था असल्या पाहिजेत, अशी पर्यटकांची अपेक्षा आहे. या बाबतीत आम्ही तिथले जे रेंज फॉरेस्ट ऑफिसर आहेत राहुल शिंदे यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की 10 जीप्स आहेत, त्यातल्या 9च परतल्या, त्यामुळे मला तणाव आला आणि मी ताबडतोब 4-5 गाड्या वेगवेगळ्या दिशेने पाठवल्या आणि तरीही हे लोक उंच गवताच्या भागात असल्यामुळे तिथे कळू शकलं नाही लवकर आणि यांना जेव्हा हे जे सापडले आणि यांना परत घेण्यात आलं तेव्हा जीव भांड्यात पडला. तर नक्कीच या संपूर्ण प्रकरणातून मोठा धडा महाराष्ट्र सरकारच्या वन खात्याने घ्यायचा आहे, नाहीतर एखादी मोठी घटना घडल्यानंतर मग त्यांना डोळे उघडावे लागतील. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.